नमस्कार, नयन मराठी रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. नुकताच पावसाळा चालू झाला आहे. बाहेर पाऊस पडायला लागला की सगळ्यांना खमंग भजी खाण्याची इच्छा होती. त्यात भजे कुरकुरीत असेल तर खाण्यात मजा येते. चला तर मग सुरू करतोय आपण कुरकुरीत भजी रेसिपी. तर सर्वप्रथम आपण बारीक चिरलेला कांदा, बेसन पीठ, तांदळाचं पीठ, मिरच्या, लसूण, ओवा, जिरे. तर सर्वप्रथम आपण कांद्याला मीठ चोळून घेतोय. भजे कुरकुरीत होण्यासाठी आपण इथे पाण्याचा वापर नाही करणार. 15 ते 20 मिनिटांसाठी आपण कांदा बाजूला, तोपर्यंत आपण मिरची, लसूण बारीक करून घेतोय. 20 मिनिटांनंतर तुम्ही कांदा बघू शकता, छान असं पाणी सोडलेलं आहे. त्यानंतर आपण मिरची लसणाची पेस्ट टाकतोय. मिरची लसणाची पेस्ट आपण व्यवस्थित मिक्स करून घेतोय. आवडीनुसार आपण कोथिंबीर टाकून घेतोय. त्यानंतर ॲड करतोय तांदळाचं पीठ. हे पीठ आपण 2 चमचे घेतोय. तांदळाच्या पिठाने भजे कुरकुरीत होण्यास मदत होते. आता आपण बेसन पीठ ॲड करतोय. कांद्याला जेवढं पाणी सुटलंय तेवढंच पीठ आपण ॲड करतोय. वरून आपण पाणी घालणार नाहीये. कांद्याला बाइंडिंग होईल एवढंच पीठ वापरायचं आहे. जास्त पीठ झाल्यास भजे कुरकुरीत होत नाही. तर आपलं बॅटर रेडी झालंय, तुम्ही बघू शकता. वरून आपण ओवा घालतोय. तर भजे तळण्यासाठी आपण तेल गरम करायला ठेवलंय. आपण सोड्याऐवजी कडकडीत 2 चमचे तेल घेतोय. सोड्याने भजे तेल पितात. तेल छान गरम झालंय, तर आता आपण भजे सोडू. छोटे छोटे सोडायचे, खूप जास्त गोळा घ्यायचा नाही, त्यामुळे भजे कुरकुरीत होत नाही. भजे लो फ्लेमवरच तळायचे. अशा प्रकारे थोडे थोडे भजे तळून घ्यायचे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.